आपण आज नवीन ब्लॉग स्टार्ट केला आहे. आजचा ब्लॉगचा कारण म्हणजे आज आपण जातोय Kshitij उत्सवला आणि आपला मेन ओनर म्हणजे आपला ओनर आणि आपलं श्रेयस अय्यर आपली जर्सी आणि सगळं रिव्ह्यू करण्यासाठी येणार आहेत. त्यामुळे आपण आज ब्लॉग स्टार्ट केला आहे आणि आज बघू काय काय होणार पुढे. भाईने शॉर्ट्स घेतले, श्रेयस अय्यर समोर पुढे शॉर्ट्स राहणार भाई आपला.
विवाला जाणार.
विवाला आमच्याच कॉलेजला. राजभाई पुन्हा आहे.
बघा आता आमची मजा बघा कॉलेज जाऊन. किती थर आहे आपले?
6.
6 थर.
रक्षाबंधन को फोन देना.
पहन नहीं रहा है तो लेके क्या करेगा
भाईचारा भाईचारा भाई भाई बहन भाई बहनचारा
इधर बेचारा लग रहा हूँ.
भाई बहनचारा.
अबे कैसी बहन है, इज्जत लूट रही है.
नारळ जातो आपण. श्रेयस भाई नारळ दाखव.
हा आहे ना, फक्त माझ्याकडनं बोलून घेतो, व्हिडिओ टाकताना माझा काहीच टाकत नाही. आज पूर्णपणे तुफान होणार आहे, कारण का प्रो सारखाच आज आमच्या पालघर जिल्ह्याचा एक मोठा म्हणजे दहीहंडीचा एक स्पोर्ट्समध्ये श्री Kshitij उत्सव हा आज खेळवला जाणार आहे आणि त्याच्यामध्ये आमचे ओनर मुंबई फाल्कन्स ओनर प्रतीक ठाकूर आणि श्रेयस अय्यर हे आज आम्हाला भेट देण्यासाठी
कॉम्पिटिशन. आणि श्रेयस अय्यर
त्यांचे
न्यू विवो कॉलेज इथे येणार आहेत.
फॅन्स आहोत त्यांचे, श्रेयस अय्यरचे. ते आज आम्हाला लिटरली भेटणार आहेत. आम्ही एवढे खुश आहोत ना त्यांना बघण्यासाठी.
चल चल मंदिरात आलो.
हे बॅगेत टाक, बॅगेत टाक जरा.
बाबा तू इथले छोटी ब्राह्मणी महाराजा समर्थ, जागेवरच्या महाराजा समर्थ, जीवदानी माझ्या माती आई, हे तुझ्या आता चरणापाशी अमृत फळ ठेवलेला असा शिवगणेश मित्र मंडळ आज विरारला युवा कॉलेजमध्ये स्पर्धेसाठी जात असलं, तसं जसं अजूनपर्यंत नाव कमावलं तसं ज्याच्या पुढे नाव कमाव, जसं इथून सांभाळून घेऊन जा आणि सांभाळून आणून पोचव.
त्याला पाठवा इकडे आता मैदानात.
आणि जसं अजूनपर्यंत आनंदात या लेकरांना सांभाळलं तसं याच्या पुढे आनंदात सांभाळ आणि एकामेकाच्या विचारामध्ये सगळ्यांना राहू दे, बराचा कर, रखवाली करून सांभाळ कर.
हा, आम्ही निघतोय, त्याला सांगा ते नेपकिन पाहिजे ना, लवकर येऊन घेऊन जा. तुम्ही त्याला फोन द्या ना.
ओम श्री गुरुदेव दत्त.
बोल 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 जागेवाले महाराज की जीवदानी माते की गोगादेवी माते की गणपती बाप्पा बोल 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 बजरंग बली की हर हर गोपाळ कृष्ण महाराज की
जय, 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 महादेव, जय,
जय श्रीराम. राज राज आपण डायरेक्ट विवा कॉलेज.
आता आपल्या कॉलेजला जायचं.
पूर्ण मुंबई ऑल राऊंड महाराष्ट्रामध्ये फक्त शिवगणेश मित्र मंडळाचं नाव गाजणार आहे. फक्त रेडी राहा, यूट्यूब लाईव्हला येणार, तुम्हाला सगळी ऑल राऊंड मॅच दाखवणार. आणि फक्त तुम्हाला एकच बोलायचं आहे, एकच राजाचा तालुक्याचा राजा.
हाय गाईस, आता कॉलेजजवळ आलोय, कॉलेजच्या बाहेर जरा भेटू आता. आलोय कॉलेजजवळ आपल्या.
भाई एक तो फोटो निकालना चाहिए ना. स्वागतम सुस्वागतम. या लीगच्या डिजिटल बाजूला मजबूत पाठिंबा दिला आहे कंटेंट स्टॅकने आणि को स्पॉन्सर्स आहेत.
तो गाईज, आम्ही आलो आता इकडे. आमचं टी शर्ट अनावरण होणार आहे आणि श्रेयस अय्यर येणार आहे टी शर्ट अनावरण होणार आहे ती. आणि आमचा जो ज्यांनी आमचा ओनर आहे तो पण येणार आहे. आणि आता सगळी तयारी झाली आहे ती बघा, त्या स्क्रीनवर आमचं सगळं दाखवलं गेलेलं आहे.
भावांनो, आपण पोहोचले आपल्या जागेवर, आपल्या विवा कॉलेजला. विवा कॉलेजला पुन्हा आपला मॅच, आपली जागा, आपल्या मंडळाची तिथे आज जर्सी अनावरण सोहळा होणार आहे. ते पूर्ण पब्लिक भरली आपला राहुल.
आणि विशेष प्रमुख पाहुणे म्हणजे आमचे श्री क्रिकेट संघाचे इंडियन क्रिकेट लीगचे श्रेयस अय्यर हे आम्हाला प्रमुख उपस्थिती म्हणून आम्हाला भेटलेले आहेत. आज ते 12 वाजेपर्यंत ते यायचा अंदाज दिलेला आहे, तर ते आज येणार आहेत तिथे. आणि टी शर्ट अनावरण सोहळा आमचे ओनर आणि श्री श्रेयस अय्यर यांच्या हस्ते ते आज पूर्णपणे हे होणार, पार पडणार आहे.
टी शर्ट अनावरण
त्यामुळे सगळ्यांनी आज जर जमत असेल तर आज प्लीज येऊ शकता ते या. आणि आपल्या सगळ्यांना कॉलेज माहितीच आहे विवा.
डायरेक्ट भेटू आपण.
हळूहळू.
Test one, hey. Test one, two, hey. Test, test, one, check, check, one, two, hey. Sound check, test, one, two, hey.
काय वाटतंय?
मस्त वाटतं एकदम.
माझ्या जिजाऊची पुण्याई हो. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळा. अरे माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळा. तो बापाचा बाप वाघ शिवराजा.
जरा एक सेकंड.
अरे मी पण आहे. भावांनो, आपला श्रेयस अय्यर येऊन गेला. आपली जर्सी गेली बाहेर. जर्सी ही आपली फायनल जर्सी आहे. तर आता फुल.
क्राऊड एवढी मजा आली, खूप मजा आली. आता दाखवतो, व्हिडिओ दाखवतो आता. या व्हिडिओ आपला. आता आपण चाललोय जरा नाश्ता जेवण करायला, आपलं पोरांसाठी सगळी जेवण जेवताय आता. त्या साला किती गर्दी होती, कशी गर्दी होती काय?
भरपूर म्हणजे त्यांना प्रोटेक्शन देता देता आमची अर्धे इकडनं निघाली, कारण का पायी सरकत होतं, पाणी होतं म्हणून. पण मजा आली भरपूर, भरपूर म्हणजे भरपूर मजा आली.
मजा आली.
आज फर्स्ट एक्सपिरियन्स असा झाला की एवढा मोठ्या लेवलला आमचं पथक येऊन पोचला आणि खूप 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 म्हणजे खूप आनंद होतो.
श्रेयस फक्त आपल्या मंडळात येईल इकडे येतो. ते बघा वार्ता किती मोठी गोष्ट आहे. खूप मजा आली. तर आता आपला राऊंड वाटतं. आपले पोरं सगळे चेंज केले आहेत, मला सगळे चेंज केले.
कोणतरी म्हटलं तालुक्याचा राजा येतोय. आमचा डीजे मास्टर सुद्धा उत्सुक आहे. RSIIL प्रस्तुत क्षितिजोत्सव 2025 पर्व 2 मध्ये पहिल्यांदाच दाखल होतोय. पालघर जिल्ह्यातून, वसई तालुक्यातून आणि नालासोपारा नगरीमधून महाराष्ट्राच्या दहीहंडीच्या इतिहासामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणारा एक दादा गोविंदा पथक, ज्याने आपणा सर्वांची छाती अभिमानानं फुलते असा गोविंदा पथक. त्यामुळे त्याच्यासाठी मिळणारी दाद सुद्धा तितकी मोठी हवी आहे. मला पूर्णपणे विश्वास आहे आपल्या वसई विरारच्या प्रेक्षकांवरती की आपण त्यांचं मोठ्या दणक्यात आणि धडाक्यामध्ये स्वागत करणार आहोत. बरोबर की नाही? येस, तर स्वागत करूया तालुक्याचा राजा शिव गणेश गोविंदा पथक नाविदास. Big round of claps. हा तोच गोविंदा पथक, हे तेच गोविंदा पथक, ज्या गोविंदा पथकाने प्रो गोविंदामध्ये क्वालिफाईंग रेस मध्ये नंबर 2 चा रँक मिळवलाय. जे शिव गणेश गोविंदा पथक. मी समस्त मान्यवरांना, सर्व ओनर्सना माहिती देऊ इच्छितो. Thank you DJ. सर्व मान्यवरांना आणि संघ मालकांना माहिती देऊ इच्छितो, हा तो गोविंदा पथक आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठा होणारा प्रो गोविंदा. आणि त्या प्रो गोविंदाची ज्यावेळेला ट्रायल झाली त्यावेळेला जे 16 संघ प्रो गोविंदाच्या फायनलसाठी म्हणजे शेवटच्या दिवसासाठी पात्र ठरले, त्याच्यामध्ये पहिला क्रमांक पटकावणारा आर्यन्स गोविंदा पथक होता आणि दुसऱ्या क्रमांकावरती काही सेकंदाने मागे राहणारा जो गोविंदा पथक होता तो आपल्या तालुक्याचा राजा होता. नाव आहे शिव गणेश गोविंदा पथक. आणि ते आता आपलं सादरीकरण या ठिकाणी दाखवणार आहेत. Wish you all the best.
8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
Base formation शिडी प्रमुख अतिशय चपळाईनं या ठिकाणी अतिशय वेगानं इथे गोविंदा बरोबर चाललेला आहे थरावर थर रचण्यासाठी. सीढ़ियां उन्हीं को मुबारक हो जिन्हें सिर्फ छत पे जाना है, मेरी मंजिल तो आसमां है. समय की पाबंदी नहीं है. बहुत ही शानदार खेल अभी तक रहा है शिव गणेश गोविंदा पथक का. अब ये देखिए क्या कॉन्फिडेंस है, कॉन्फिडेंस इनका सातवें आसमान पर. बहुत ही जबरदस्त शरीर का संतुलन और अब जाकर एक के पे एक का. ये जमीन पर बैठ कर के आसमान देखता है, ये जमीन पर बैठ कर के आसमान देखता है, खोल दिया अपने पंख, जबरदस्ती उड़ान देखता है, उड़ान देखता है. क्या जबरदस्त प्रदर्शन मैदान के अंदर, आउटस्टैंडिंग.
कसं वाटतं, किती शिड्या लावले? 15-16 शिड्या थर लावले आता समजतील. चला मग आता जातोय घरी परत. सगळ्या पोरं निघतात थोड्या वेळात. चला आता भेटू आपल्या आपल्या घरी.